आजच्या माहिती तंत्रज्ञान युगात माहितीचा स्रोत मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. मात्र योग्य माहिती योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी कशी शोधावी हे माहिती शोध तंत्रज्ञानाचे उद्दिष्ट असते. ही तंत्रे वापरून आपण पुस्तक, लेख, ई साहित्य ई सुलभपणे शोधू शकतो. जी जी विषय विवेचन. माहिती शोध संकल्पना, कॉन्सेप्ट ऑफ इन्फॉर्मेशन सर्च, म्हणजे विशिष्ट उद्देशासाठी उपलब्ध माहितीच्या स्रोतांतून योग्य माहिती शोधणे. हे संशोधन, अभ्यास, प्रबंध लेखन किंवा माहिती संकलनासाठी आवश्यक आहे. प्रक्रिया: कीवर्ड निश्चित करणे, योग्य स्रोत निवडणे, शोध तंत्र वापरणे, माहितीचे मूल्यमापन व नोंद करणे. अशा शोधतंत्रे: ओपॅक आणि web OPAC, OPAC and Online Public Access Catalog, ग्रंथालयातील पुस्तकांचे संगणकीकृत सूची कॅटलॉग. वापरकर्ता पुस्तक, लेखक, विषय, I S B N नुसार शोध घेऊ शकतो. उदाहरण, शालेय महाविद्यालयीन ग्रंथालयातील संगणक प्रणाली. वेब ओपॅक, इंटरनेटवरून प्रवेश करता येणारे ओपॅक. घरबसल्या पुस्तक शोधण्याची सुविधा. अनेक ग्रंथालये आपला वेब ओपॅक उपलब्ध करून देतात. उदाहरण, इन्फ्लिबनेट, डेलनेट, नॅशनल लायब्ररी. शोधतंत्रे: मूलभूत व प्रगत, बेसिक ॲडव्हान्स सर्च टेक्निक्स. मूलभूत शोध, बेसिक सर्च. फक्त की वापरणे. उदा शिक्षणशास्त्र. पुस्तकाचे नाव, लेखकाचे नाव, विषय इत्यादींचा साधा शोध, बुलियन ऑपरेटर्स वापर न करता केलेला शोध. प्रगत शोध: Boolean operators and, or, not, phrase search, higher education in India, truncation, educate, education, educator, et cetera. Filters वापरणे, तारखा, भाषा, सामग्रीचा प्रकार ई. डेटाबेस विशिष्ट शोध, गुगल स्कॉलर, जेस्टोर, you. सारांश: माहिती शोधतंत्रे ही माहितीच्या जगात योग्य दिशादर्शक ठरतात. ओपॅक व वेब ओपॅक ग्रंथालयातील स्रोतांची उपलब्धता सुलभ करतात, तर मूलभूत व प्रगत शोधतंत्रे वापरून अचूक माहिती सहज मिळवता येते. आणि पारिभाषिक शब्द, शब्दार्थ, शब्द, अर्थ, अर्थ. ओपॅक, ग्रंथालयातील ऑनलाईन सूची प्रणाली. वेब ओपॅक, इंटरनेटवरून वापरता येणारी ओपॅक प्रणाली. बुलियन ऑपरेटर्स, शोध सुधारण्यासाठी वापरले जाणारे शब्द. अँड ट्रंकेशन, शब्दांचा मूळ भाग ठेवून अधिक शोध मिळवण्याची पद्धत. डेटाबेस, माहिती साठवलेली डिजिटल संग्रह व्यवस्था. स्वयं अध्ययनासाठी प्रश्न. वन. माहिती शोध म्हणजे काय? त्याचे महत्त्व सांगा. ओपॅक आणि वेब ओपॅक यामध्ये काय फरक आहे? मूलभूत व प्रगत शोधतंत्रांची तुलना करा. Share Boolean.